सांगा तुम्ही पहिल्यांदा ते आलेलं विमान आणि पहिल्यांदा असं वरून गेलं तर तेव्हा ते चांगलं होतं नंतर आम्ही घराच्या बाहेरच होतो आणि टाकला आणि घरानंतर आलो तर आम्ही बाहेर होतो आणि ते विमान गेलेलं असं खालून आलेलं आणि खालून असं ते खालून आलं आणि ते बरोबर वर जायचं ते असं खाली त्याला एक झालं ते बरोबर म्हणजे आठ तेव्हा वाजलेल्या आणि त्याचा म्हणजे आम्ही पाहिलं पण एवढं ते ून खोली की मग आम्ही गेलो पंधरा मिनिटं मग आम्ही घरून तरी पण आम्ही पाणी बांधले ते पाणी घेऊन आलो पाणी आलं भिजवलं आणि ती बॉडी असून साईडनं बनलेली आणि त्यांचं मुडक ही पूर्ण म्हणजे साईडला अशी निम्मी बॉडी होत ती आम्ही पूर्णपणे पाहिलेली बॉडी नंतर ते म्हणजे कापडून गेले मग आम्ही ब्लँकेट सगळं उदाळायला दिले आणि तसं झाल्यानंतर पंधरा वीस मिनिटांची मग तीन गाडी आले म्हणजे बॉडी असे 哦。<noise> <noise>